नाही म्हणजे काय बाप्पा, आपण आपल्या शेतामध्ये एवढं इकॉनॉमिक इन्व्हेस्टमेंट करतो, लेबर इन्व्हेस्टमेंट करतो, पण त्याच्यामध्ये आपल्याला जे बरोबर एक्झॅक्टली रिटर्न्स मिळाला पाहिजे, ते मिळत नाही. Yes yes yes. काय काय लावलं फेस फेस. हे बघ काय ना, तुला काय बोलायचं ते मायच्या भाषेत बोली एक. नंबर 2, बोलताना वातात आल्यासारखं नको करू, गुमान उभा राहून सांग काय म्हणणं तो काय म्हण. I am sorry बाप्पा, म्हणजे काय की मला असं सतत असं वाटतं की आपण आपल्या शेतामध्ये एवढा पैसा घालतो, एवढे काम करतात, त्याच्यामध्ये काम करतात, पण त्याच्यामध्ये आपल्याला बरोबर एक्झॅक्टली रिटर्न्स म्हणजे बरोबर उत्पादन मिळालं पाहिजे, मिळत नाही. येस बस. तुला असं वाटतं का शिकून सवरून आला आणि वावरात हात घातला तर मोती बाहेर येणार रे? येडा झाला का? आमची अख्खी जिंदगी चालली पण आम्हाला अजून सुधारणा बाबा. तुला माहिती आहे माझं वय होत आलेले, तुझ्या मायचं वय होत आलेले, घरामध्ये आजी आहे, जुनं खोडे.